मोदी म्हणते एक पेड माके नाम अमलगाव ठीक आहे माया मोदीले प्रश्न आहे त्या कुंभमेळ्यामध्ये नमस्कार यम्बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी कुंभमेढ्यात कुंभमेढ्यात साधू गांजा फुकायला येतात नितेश कराळे मास्तरांच्या वक्तव्यामुळे मोठा वाद उपटण्याची शक्यता नितेश कराळे मास्तरांवर वर्ध्यात गुन्हा दाखल कुंभमेळ्यात येणाऱ्या साधूबद्दल केलेल्या वक्तव्याविरोधात शहर पोलीस ठाण्यात विश्व हिंदू परिषदेने तक्रार दिल्यानंतर गुन्हा दाखल कुंभमेळ्यात जर साधू गांजा फुकणार नसेल तर मी दहा लाखांचे बक्षीस देतो नाशिक येथे होऊ घातलेल्या कुंभमेळ्यात सरकार अनावश्यक खर्च करत असल्याचा कराडे मास्तरांचा आरोप बघा सविस्तर नितीश कराडे रिपोर्ट एमबी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र वर्धा मोदी म्हणते एक पेड माके नाम लगाव ठीक आहे माया मोदीले प्रश्न आहे त्या कुंभमेयामध्ये झाडं तोडणार आहे गिरीश महाजन म्हणते का आम्ही हैदराबादून झाड आणू काहून महाराष्ट्रात झाडं भेटत नाही का महाराष्ट्रात काही नर्सऱ्या नाही आहे का, का? हैदराबादून आणून पैसे तुम्हाला खायचे आहे आणि चांगले झाडं जिथं तपोभूमी आहे तिथचे झाडं तोडून मोठाले झाडं तोडून जे ऑक्सिजन देते भाऊ बिना अन्नानं जगू शकते माणूस एक महिना बिना पाण्यानं पंधरा दिवस जगू शकते पण ऑक्सिजन तीन मिनिटात मरते माणूस ठीक आहे हे मले गिरीश महाजनले माहीत नसन ठीक आहे आणि दुसरी गोष्ट ठीक आहे मोदी म्हणते एक पेड मा के नाम पुरा जंगल अदानी अंबानी के नाम हे तपोभूमीची जागा काही दिवसानं हे उद्योजकाले भाड्यानं दिन नाहीतर रेंट वर देईन असा यायचा फुल प्लॅन आहे आणि झाडं याच्या अगोदर कुंभ मेया भरत होता झाडं तोडण्याचं काही काम नाही ठीक आहे हा माझा मुद्दा आहे का तुम्ही समजून घ्या का झाडं किती महत्वाचे आहे पुरे हसदेव जंगल पासून सगळे जंगल अदानी अंबानीच्या घरात घालणं चालू आहे नाशिकची जमीन तशीच घालण हे त्याच्याशिवाय हे राहणार नाही आणि दुसरी गोष्ट बंद करा आणि गिरीश महाजननी माझ्या प्रश्नावर असं म्हटलं का गांजा साधू ठीक आहे संत तर म्हणता येणार नाही साधू पेत नाही ठीक आहे हे आम्ही खपून घेणार नाही माझ्या विरोधात पोलीस तक्रार सुद्धा वळखे दाखल केली का मी असं म्हणलं म्हणून तर मी दहा लाख रुपयाचं बक्षीस लावतो किती लाखाचं दहा लाखाचं नाशिकच्या कुंभमेळ्यात दहा लाख गिरीश महाजनांनी हारावी नाहीत मी हारतो नाहीतर यायनं ना सत्ता सोडावी जर तिथं गांजा फुकणारे जर साधू मिळाले नाही किती दहा नाही सत्ता सोडा लागणे आयले जर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि ठीक आहे गिरीश महाजन म्हणत असन का नाशिकच्या कुंभमेळ्यात एकही संत तिथं ये साधू येणार नाही का जो गांजा फुकणार नाही अरे आमची परंपरा ही संत ज्ञानदेवाची संत तुकारामाची संत एकनाथाची संत ठीक आहे गोरा कुंभाराची संत तुकाराम महाराज संत ठीक आहे तुकडोजी महाराज कर्मयोगी गाडगे महाराज हे संत आहे ज्यांनी समाजासाठी काहीतरी केलं समाजाचं भलं घडून आणलं तेव्हा समाज इथपर्यंत घडला ठीक आहे गांजा फुकून समाजाने का आदर्श द्यायचा राहिला आणि त्या कुंभमेळ्यातून समाजासाठी का भेटणार माझा कुंभमेया घ्यायला विरोध नाही पण झाडं कापू नये आणि पंचवीस हजार करोड एवढा अवाढव्य खर्च कुंभमेळ्यावर करण्यापेक्षा कोट्याचं भवितव्य जास्त महत्वाचं आहे त्याच्यावर खर्च करावा ठीक आहे चार पाच हजार करोड रुपये जो वार्षिक खर्च दोन हजार करोड आहे जिल्हा परिषदेच्या शाळेचा ते चार खर्च करावा ठीक आहे जर ठीक आहे जर हे खरंच माझ्यासोबत एवढी म्हणत असं का खपून येणार नाही तर चॅलेंज न देतो यांना सरकारचा राजीनामा दिला द्यावा आम्ही असं म्हणावं तर तिथं तुम्ही आम्हाला दाखवून द्या गांजा फुटणारा एक तरी साधू संत ठीक आहे तर मी ठीक आहे मी दहा लाख रुपये हारीन यायनं सरकार सोडावं चॅलेंज आहे आपलं लागलं ला आजच चॅलेंज मले तो, तो मला आत्ताच पोलिस स्टेशनमधून फोन आला का तुम्ही धार्मिक भावना दुखावल्या म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि गुन्हा हा काही एन सी नाही आहे तर तो माझ्यावर गुन्हा दाखल केला मला पोलीस स्टेशनमधून फोन आला तर मी त्याच्यात एवढं म्हटलं का तिथं जे साधू तिथे येतात ना गांजा फुकतात अशा साधूंसाठी पंचवीस हजार करोड रुपये महाराष्ट्र शासन खर्च करू शकते पण ज्याच्यामुळे या देशाचं भवितव्य आणि भविष्य घडणार आहे असे गोरगरिबाचे पोरं जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेत शिकते त्याच्या अॅन्युअल खर्चासाठी म्हणजे वार्षिक खर्चासाठी शासनाकडं दोन हजार करोड नाही आणि पंचवीस हजार करोड रुपये ठीक आहे त्या कुंभमेयात खर्च करणार आहे त्याच्यातले दोन तीन हजार करोड रुपये तुम्ही पाच हजार करोड वाचवा आणि जिल्हा परिषदच्या शाळेला डायव्हर्ट करा ठीक आहे त्या शाळेत कशाने बंद करून राहिले तुम्ही काय कारण आहे त्या गोरगरिबाच्या पोरानं कुठं शिकायला जायचं गोरगरिबाचा पोरगा कॉन्व्हेंटमध्ये तीस हजाराची फी भरू शकते का त्याच्यानंतर गोरगरिबाच्या पुराने त्या शाळेत पाठवासाठी दहा किलोमीटरले बस लावून द्या लागन त्याचे पैसे तो देऊ शकते का ह्या मुद्दा मी तिथं मांडला ठीक आहे आणि याची शहानिशा न करता माझ्यावर केस दाखल केली तर माझं म्हणणं एवढंच आहे का अशी केस मी आता पोलीस स्टेशनले जाणार आहे आणि देवेंद्र फडणवीसच्या विरोधात गुन्हा दाखल करणार आहे का देवेंद्र फडणवीसांनी सभेत प्रचार सभेत फोकनाड्यात आणल्या का मी या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची आल्याबरोबर कर्जमाफी करून सत्तेत आल्या त्याच्यानंतर जेवढ्या शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या कर्जबाजारीपणामुळे याले जबाबदार देवेंद्र फडणवीस आहे हे देवेंद्र फडणवीसने केलेले मर्डर आहे शेतकऱ्याचे देवेंद्र फडणवीसवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करावा जर करत नसन तर मग ठीक आहे माझ्या गुन्हावर माझ्यावर जसा गुन्हा दाखल केला तसा देवेंद्र फडणवीसवर करावा ठीक आहे हे मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो नाही करत असन तर मग त्या पोलीस स्टेशनवर मी आंदोलन नेल्याशिवाय ठेवणार नाही ठीक आहे जर तुम्ही ठीक आहे असं जर विरोधी बाजूनं मुद्दे मांडलेल्या लोकांवर डायरेक्ट गुन्हे दाखल करायच्या धमक्या दे आम्हाला देत असन तर आम्ही अशा पद्धतीने वागवू दुसरी गोष्ट कर्जमाफीचा मुद्दा जो होता तर माझं म्हणणं काय आहे का, का तुम्ही कर्जमाफीची तारीख तीस जून दिली चालू शेतकऱ्याचं चा कर्ज त्याच्यात आलं पाहिजे याच्यासाठी आम्ही मान्य बी केली पण ठीक आहे नवीन इकॉनॉमिकल जुनं इकॉनॉमिकल इयर हे तीस मार्चला एकतीस मार्चला खतम होते एक एप्रिलपासून शेतकरी जुनं कर्ज भरतो आणि नवीन कर्जासाठी ठीक आहे आपली मागणी करतो त्या नवीन कर्जात आलेल्या पैशात कर्ज त्याला प्रोसिजरले एक महिना त्या लागते त्याचं कर्ज त्याच्या अकाउंटवर आलं का तो बियाणं खत आणि त्याच्यासोबत तो मशागतीने जे पैसे लागते ते खर्च करते कर्जातून आता मला सांगा त्यानं त्याने माहीत आहे कर्जमाफी होणार आहे तो कर्ज भरणार नाही तर कर्ज जर त्यानं भरलं नाही तर त्याने नवीन कर्ज भेटन का म्हणून मी ठीक आहे मी वडेट्टीवार साहेबांना सांगितलं मी जयंत पाटील साहेबांना सांगितलं का शासनाने तुम्ही हा प्रश्न विचारा का शासना आता नवीन बजेट जे येईल ठीक आहे याच्यात जे ब आता अधिवेशन राहील फेब्रुवारी महिन्यात बजेटचं त्याच्यामध्ये तुम्ही ठीक आहे हा मुद्दा शासनाने आताच लक्षात आणून द्या का तुम्ही शेतकऱ्याने नवीन कर्ज बिबियासाठी भेटलं पाहिजे खरीपासाठी याच्यासाठी जुन्या कर्जाची हमी घ्या जुन्या कर्जाची जर शासनानं हमी घेतली ना असा जी आर पाठवला आणि जर बँका ऐकत नसल तर त्या मॅनेजर वर कारवाई झाली पाहिजे असा जी आर काढा जेणेकरून जुन्या कर्जाची हमी जर सरकारनं घेतली तर नवीन कर्जाची प्रोसिजर शेतकऱ्याला करता येईल आणि शेतकऱ्याची कर्जमाफी होईल ठीक आहे हे मुद्दे असे अनेक मुद्दे आहे एक रुपयात बिमा ठीक आहे शेतकऱ्याचा पीक विमा त्याच्यानंतर शेतकऱ्याला चोवीस तास लाईन त्याच्यानंतर शेतकऱ्याच्या अकाउंटवर होल्ड आहे अनेक शेतकऱ्याचे कर्ज ठीक आहे म्हणजे पैसे आले सी सी आयचे पैसे आले नाफेडचे पैसे आले स्कॉलरशिपच्या पैशावर सुद्धा होल्ड लावून ठेवलाय सांगा म्हणजे पैसे शेतकऱ्याला करता येत नाही तुम्ही म्हणते कर्जात जमा करा असं कसं करणार आहे म्हणजे आम्हाला कर्जमाफीचा लाभ नाही द्याचा तुम्ही आलेले पैसे खर्च करायचे हे तर खूपच झालं सालं उद्योगपत्याने वीस लाख करोड कर्ज माफ करू शकते शेतकऱ्याचं कर्ज अजून माफ तुम्ही चाळीस हजार करोडचं कर्ज माफ नाही करू शकत ह्या देवाभाऊचा न्याय होय का म्हणून हे मुद्दे घेऊन मी तिथं गेलो होतो